कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे आज सायंकाळी पाच वाजता उघडण्यात आलेले आहेत. दरवाजातून दहा हजार क्युसेक आणि पायथा वीजगृहातून एक हजार पन्नास असा एकूण अकरा हजार पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदी पात्रात सुरू करण्यात आला आहे. दरम्यान रात्री उशिरा धरणाच्या सांडव्यावरील विसर्ग वीस हजार क्युसेक करण्यात येणार आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याची आवक पंच्याऐंशी हजार क्युसेकवर पोहोचलेली आहे. गुरुवारी सायंकाळी पाच वाजता धरणामध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकोणतीस टी एम सी पाणी साठा झालाय. दिवसभर कोयनानगर इथं नव्वद मिलीमीटर, नवजा इथं सत्तर आणि महाबळेश्वर इथं सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. सद्यस्थितीत कोयना धरणाच्या सांडव्यावरून प्रति सेकंद दहा हजार क्युसेक विसर्ग नदी पात्रात सोडण्यात येतोय. तथापि पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याची आवक वाढत आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी संध्याकाळी सात वाजता सांडव्यावरील विसर्गात वाढ करून वीस हजार क्युसेक विसर्ग करण्यात येणार आहे. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्यानं नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धरणांचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.